सकाळ उठून लवकरच आंघोळ केली, कारण की आज जायचं घेंटला. तर मस्त इकडे दाबून नाश्ता केला. नाश्ता केल्यानंतर तयारी वगैरे केली ना, इकडे इकडे गाड्या अंगण्या बघितल्या. थंडी एवढी होती भाई खतरनाक. चालत चालत पोचलो मी या सेंट्रल रेल्वे स्टेशनला ब्रुझलचा. इथनं सगळ्या ट्रेन भेटतात. तर इकडे आतून असं दिसत होतं स्टेशन. नंतर मग जाऊन तिकीटं काढली. 2500 रुपयाच्या आसपास तिकीटं पडली. तर मी राऊंड ट्रिपची तिकीटं घेतली, म्हणजे कसं येताना टेन्शन नको ना. प्लॅटफॉर्मवर गेलो आणि बघितलं बरं नक्की आपली म्हणजे ट्रेन कुठं लागणार आहे. तर 5 नंबरला लागलेली ट्रेन ना, आत जाऊन बसलो. भाई थंडी एवढी होती खतरनाक, आत जाऊन बरा वाटला. साईडला बसलो ना भाई, ग्रीनरी एवढी भारी ना, तोडच नाही. कधी पण साईडलाच बसा, म्हणजे तुम्हाला ग्रीनरी भारी बघायला भेटेल. एक तासाच्या आत पोचलो मी इकडं घेंटला. साईड स्टेशनच्या बाहेर आलो तर बघतो तर भाई या झाडांची पानच गायब. ग्रोसरी मार्केटला गेलो आणि हा क्रोसॉन घेतला, पिस्ता फ्लेवर घेतला, मस्त लागला. नंतर ह्यो आकाशपाळणा इकडं होता. नंतर मी तिथे कॅसल बघायला जायची होती, तिथे ग्रॅव्हनस्टीन कॅसल बघायला गेलो. बरं आत जावा तर अशी दिसत होती कॅसल, लय भारी होती. नंतर मग बाहेर आलो कॅसलच्या, ते ब्रिज होता भाई, इथं फोटो काढलं नाही. याला बघून बघा मला त्या ब्राउनीची आठवण आली. पुढं जाते तर यो क्रिसमस ट्री फिरत होता. नंतर इकडे भाई पोरांचा एवढा गोंगाट चाललेला, लयच खतरनाक. बेल्जियम आया और बेल्जियम वेफल नहीं खाया तो कैसे होगा. मग इकडे घेतली आहे की बेल्जियम वेफल्स. नंतर मग या सेंट बाबो कॅथेड्रलला व्हिजिट केला. आत गेलो तर ही अशी दिसत होती कॅथेड्रल. नंतर भाई इथं डेकोरेशन लय भारी केलं होता. पका फिरून झाल्यावर मेरे चला आता घरी. तर भाई स्टेशन बघा काय भारी सजवलेला. नंतर मग इकडनं ट्रेन पकडली. एक तासाप्रमाणे हॉटेलला पोचलो. इकडं जेवलो आणि आता भेटू नेक्स्ट.